नाही. यावेळेस मात्र प्रत्युत्तर दाखल अतिशय शीघ्र गतीने सुरेख खेळ करतोय. आपल्या तोही आपल्या डाव्या कोपऱ्यात हलकसं सनिकेत आणि यांच्या दिशेने.
सन्माननीय अमित खेडेकर चिकणी यांच्याकडून आमच्या या मंडळासाठी दोन हजार एकशे एक रुपयाची भरघोस देणगी आलेली आहे. अमित खेडेकर, धन्यवाद.
चालू झाले का? Hello hello Patil Shailesh, एक बलदंड शरीर असलेला खेळाडू, तेवढाच अनुभवी, आपल्या ताकदीच्या जोरावर बरेचसे सामने त्यांनी एक हाती फिरवलेले आपण पाहिलेले आहेत. यावेळेस मात्र हलकसं एक छोटेखानी प्रयत्न करून परतलाय. प्रत्युत्तर दाखल क्रमांक सतराचा खेळाडू, मी मगाशीच म्हटलं होतं की अक्षय हा देखील एक मोठा खेळाडू आहे, त्याच्यात एक वेग वेगळं स्किल आहे, मात्र त्याला जसं प्लॅटफॉर्म असायला होतं तसं मिळालं नाही. अदरवाईज तो एका मोठ्या संघाकडे आपल्याला खेळताना पाहायला मिळाला असता. सुरेख खेळ करतोय. क्रमांक पाचचा खेळाडू, ज्याच्याकडून संघासाठी खूप मोठ्या अपेक्षा आहेत आणि नेहमी संघाला योगदान देण्यात तो केव्हाही पुढे असतो, हाच तर क्रमांक पाचचा खेळाडू. सुरेख फुटवर्क आहे त्याच्याकडे. सुरुवातीला आपल्या उजव्या कोपऱ्यात निदान रेषा अलीकडे त्याचा खेळ आहे, खेळाडूपासून बरचसं दूर आहे. तसं पाहिलं तर यावेळेस मात्र हलकेसे खेळाडूला बाद करण्याचा प्रयत्न केला होता. पुन्हा एकदा आपल्या मधल्या फळीत येतोय आणि अगदीच खाली हात परतलाय. प्रत्युत्तर दाखल आपण पाहतोय की क्रमांक सातचा खेळाडू मधल्या रेषेला स्मरण केलं, अर्थातच क्रीडा देवतेला वंदन केलंय आणि चाल करून गेलाय. सुरुवातीचा आपण दोन्ही संघांचा खेळ पाहिला की खेळाडूंपासून दूर राहून खेळण्याचा प्रयत्न करतात. अर्थातच ते एक वेगळी स्ट्रॅटेजी असू शकतं, तो एक खेळाचाच भाग आहे, आपण हे म्हणू शकत नाही. मात्र खेळाडू प्रेक्षक मात्र कुठल्या तरी असं म्हणजे अशा अशी मजा लुटायला येतात की त्यांना प्रत्येक वेळेस कपल पाहायला आवडतं. यावेळेस पकड होते, दरम्यान वाळवटी संघाचा खेळाडू बाद होतोय घरात. सुंदर टीमवर्क. मी नेहमी सांगतो की जेव्हा सांघिक खेळ होतो तेव्हा मोठ्यातला मोठा खेळाडू आपण बाद होताना पाहिलेला आहे आणि बरोबर त्याच प्रकारचं चित्र आता आपण इथे पाहिलंय. अर्थात अक्षय एक संयमी, मात्र अपेक्षेप्रमाणे खेळ करायला तो केव्हा यावेळेस हलकसं स्टेप आउट झालाय, डावीकडे दाद मागतो आणि पंच देखील उचलून धरतायत आणि हा दुसरा खेळाडू बाद झालाय. थोडंसं दडपण हे वाळवटी संघाला होतं. तर यावेळेस मात्र पुन्हा एकदा क्रमांक पाचचा खेळाडू सुंदर प्रयत्न अनिकेत यांच्या दिशेने. यावेळेस थोडंसं स्टेप आउट झालाय, पुढे सरसावलाय आणि अगदीच खाली हात पुन्हा परतलाय. प्रत्युत्तर दाखल क्रमांक अकराचा खेळाडू, मजबूत शरीराचा असलेला हा अनिकेत खेळाडूपासून दूर राहिलाय, फक्त औपचारिक खेळ करतोय आणि यावेळेस निदान रेषेजवळ आहे. पंच भाऊ पिसाट यांच्या दिशेने अगदी खाली हात परत.
आमचे प्रमुख पाहुण्यांपैकी एक पाहुणे दरवर्षी सगळ्या बाबतीने मदत करणारे अशोक तुकाराम जाधव एक हार्डवेअरचे मालक यांच्याकडून आमच्या मंडळाला दोनशे एकावन्न रुपयाचे देणगी आलेले आहे. मंडळ त्यांचं सतत आहे. अशोक तुकाराम जाधव यांच्याकडून आमच्या मंडळाला दोनशे एकावन्न रुपये देणगी आलेले आहे. मंडळ त्यांचं सतत आहे. धन्यवाद.
प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा अक्षय, की ज्यांनी डाव्या कोपऱ्यातील खेळाडू कोपरा रक्षक टिपला होता, तोच खेळाडू अक्षय पुन्हा एकदा स्टेप आउट होतोय, पुढे सरसावतोय आपल्या डाव्या कोपऱ्यात, हलकेस प्रयत्न करतोय मधल्या फळीतून पुन्हा एकदा पूर्णपणे आपला उजव्या कोपऱ्यात. यावेळेस अक्षय यांना पकड होते. दरम्यान सुंदर टीमवर्क. मी मगाशीच म्हटलं होतं की दोन्ही संघांकडे तेवढ्याच ताकदीचे प्लेअर आहेत, एकमेकांना थांबवू शकतात. आणि आता मात्र शैलेश पुन्हा एकदा आपल्या पटात. यावेळेस या खेळाडूचे प्रयत्न होते की पूर्णपणे स्टेप आउट पुढे सरसावत उजव्या कोपऱ्यात जाऊन खेळाडू बाद करण्याचे, मात्र किंचित का होईना याच्यापासून दूर राहिला आणि अगदीच खाली हात परतला. प्रत्युत्तर दाखल क्रमांक सातचा खेळाडू, त्याला आज यशाची कुठंपर्यंत साथ मिळते ते पाहायचं आहे. आक्रमक आहे, यंगस्टर्स आहे, प्रयत्नशील आहे आणि त्याच्या प्रयत्नांना यश येतो का असे असतानाच तो सुखरूपपणे आपल्या प्रांगणात परतलाय. यावेळेस क्रमांक पाचचा खेळाडू ज्याच्यावर संघाची आणि यावेळेस पकड होते का पॉईंट नाही, पंचांचा निर्णय. एक एक मिनिट एक मिनिट पंचांकडे वाद नका घालू. Umpire decision will will be last, no argument please. आणि पुन्हा एकदा इट्स टीमवर्क. मग मगाशी सांगतो की सांघिक खेळ जेव्हा होतो ना तेव्हा तुम्ही मोठ्यात मोठ्या खेळाडूला बाद करू शकता. बरोबर तेच घडलं. त्यांनी पाहिलं की खेळाडू खेळाडूला बाद करण्याच्या नादात आहे, मात्र त्या स्पिरिटला जाऊन त्या खेळाडूला पब्लिकमध्ये नेलं आणि नियमाप्रमाणे आपल्या संघासाठी एक गुण अतिरिक्त एक गुण पटकावलाय. अर्थातच गुणात बढत झाली.
यावेळेस क्रमांक अकराचा खेळाडू मजबूत बांध्याचा खेळाडू आहे, मात्र सुरेख खेळ करतोय. नवोदित खेळाडू आहे, संयमी खेळाडू. रुपेश पाटील बऱ्याच वेळापासून संघाबाहेर आहे आणि त्याचीच त्यांना खंत असेल. मयुरेश घरत, ऋषी स्वागत मात्र आपल्या मधल्या फळीत योग्य प्रकारे कामगिरी बजावतोय. आपण दोन्ही वेळा पाहिलं की त्याचं योगदान केवढं मोठं होतं दोन्ही खेळाडूंना बाद करण्यात. यावेळेस what a brilliant, I can't just believe it. It's okay, हरकत नाही, कारण एवढा मोठा खेळाडूला बाद करायचा तेवढंच खाऊ नाही. मजबूत शरीराच्या खेळाडूला जर असं आपल्याला बाहेर न्यायचं असेल तर सिंगल खूप कमी आणि तेवढ्याच गांभीरतेने सामना पाहत आहेत, कारण सामना जरी नव्हत यावेळेस अक्षयला बरोबर ट्रॅप केलंय. ऋषी, मी मगाशीच म्हटलं होतं की ऋषी तेलिंगे हा उत्कृष्ट कोपरा रक्षक देखील आहे आणि हाच तो खेळाडू की ज्यांनी मागच्या वेळी एक खेळाडू बाद केला होता. अनफॉर्च्युनेटली चेरादेव संघाचा खेळाडू बाद झाला होता. ह्या खेळाडूकडे पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच जाणवेल की हा किती संयमी खेळाडू आहे. क्रमांक दोनचा खेळाडू होतकरू आहे, नक्कीच संघासाठी मोठं योगदान देण्याच्या तयारीत दिसतोय आणि तसे प्रयत्नही त्याचे आहेत, मात्र खेळाडूपासून खूप दूर आहे. अगदी जवळ जाऊन खेळाडूला बाद करण्याचे मोठे प्रयत्न दिसत नाहीत, मात्र प्रयत्न आहे.
पुढील दोन सामने संघर्ष मजगाव जय हनुमान उसोली ड आणि भैरवनाथ मजगाव आणि जय हनुमान मोरे. हा सामना झाल्यानंतर त्वरित होणारा सामना संघर्ष मजगाव आणि जय हनुमान उसोली ड.
मयुरेश घरात, आपण बऱ्याच वेळा पाहिलं की मयुरेश घरात याचं मोठं योगदान संघाला मिळालं होतं. यावेळेस मात्र त्याच्याकडून जसे अपेक्षा आहेत तसं त्या खेळ अजूनही संघासाठी झालेला नाही.
Shailesh Patil यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली या मैदानात खेळत असलेला हा वाळवटी शिवशंभो संघ संघर्ष करतोय चेरादेव संघासमोर. आणि पहा ना की चेरादेव संघाकडे एवढे मोठे बळदंड शरीरयष्टी असलेले खेळाडू असताना एका छोटेखानी खेळाडूवर विश्वास दर्शव दर्शवला, याचाच अर्थ या खेळाडूत काहीतरी विशेष आहे. सामना संघ किंवा संघ अडचणीत असताना संघाला बाहेर कसं काढायचं ती बरोबर हातोटी असलेला हाच तो पाच नंबरचा खेळाडू. अंतिम यांच्या दिशेने तर सनिकेत आणि यावेळेस अंतिम सुरेख. अंतिम म्हणजे क्रिकेटच्या मैदानात कॅच पकडावी तसं त्याने त्याला पकडलं. सामना अगदी सुरेख आणि ज्या दिशेने जायला पाहिजे बरोबर तसाच चाललाय. कोणीही माघार घेत नाही, कोणीही घाई गडबड करत नाही, अगदी संयमाने. आणि सामना विश्रांतीसाठी थांबतो. पर्यंतचा निकाल आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत. धन्यवाद.
प्रेक्षकांमध्ये.
विद्युत रोषणाई. अंतिमला नक्कीच जाणीव असेल की सामना आपला संघ अडचणीत आहे, अशा वेळी कोणत्या प्रकारचा खेळ करायला पाहिजे. त्याच्याकडे अजून एक हुकुमेका आहे, स्वागत. लाईट इफेक्ट होत आहे.
दे चल, दे चल, ती मोठी नोट दे. सकाळ अख्खी सकाळपासून बसलो दोघं जाऊ.
असं असतानाही या छोट्या खेळाडूवर विश्वास दाखवतात. क्रमांक दोनचा खरंच एक होतकरू आणि त्याच्यात एक खरंच एक वेगळं स्पिरिट आहे. संघासाठी काहीतरी करण्याचे मोठं मोठं त्याचं धाडस आहे, चांगलं योगदान देण्याची त्याची तयारी आहे. यावेळेस अगदीच खेळाडूच्या जवळ आला होता, मात्र किंचित दूर राहिला. आणि सुरेख मात्र स्पोर्ट्समॅनशिप दाखवत होतो की नाही मी तुला मारलेलं नाही. यावेळेस मयुरेश उंचीने कमी असलेला मात्र दमदार खेळ करण्यासाठी प्रसिद्ध असलेला हा खेळाडू संघासाठी काय योगदान देतो हे पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने प्रेक्षक इथे उपस्थित आहेत. मात्र मयुरेशकडून जसा खेळ पाहायला मिळायला हवा आहे तसा आतापर्यंत तरी झालेला नाही आहे.
खरं सांगायचं तर सामना स्कोअर लेवल होता हाफ टाइम पर्यंत. म्हणजे आपण जेव्हा हाफ टाइम झाला विश्रांतीसाठी पाहिलं तेव्हा स्कोअर लेवल होता, म्हणजे सामना बरोबरीत होता. त्यामुळे सामना शेवटच्या क्षणापर्यंत रंगत येणार अशी अपेक्षा करूया. मात्र कोण जिंकेल, nobody can say who will win. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढविणारा हा सामना. प्रेक्षक मात्र आता अंदाज बांधतायत पुढे काय. हा छोटे खाणे खेळाडू, दोन्ही संघ घाई करत नाही, गडबड. यावेळेस मात्र कडून प्रयत्न होत आहेत. अनफॉर्च्युनेटली सुरेख टीमवर्क, पण त्या खेळाडूचं कौतुक करावं लागेल की खूप मोठा प्रयत्न होता. छोटा खेळाडू म्हणजे असं मला हे म्हणायचं आहे, छोटा पॅक बडा धमाका, इलाका तुम्हारा धमाका हमारा.
कुठं गेले लंबडी?
कोई बात नाही, लगे रहो. दोन्ही संघ तेवढ्याच ताकदीचे आहेत. मी सुरुवातीला सांगितलं की शिवशंभो वाळवटी हा नामवंत संघ आहे आणि समोर चेरादेव हा नवोदित संघ आहे. मात्र त्यांच्याकडे काही अनुभवी खेळाडू आहेत. गुरुजी. आणि पुन्हा एकदा चांगलं टीमवर्क झालंय वाळवटी संघाकडून आणि खेळाडू बाद झाला की ज्याच्याकडे खूप मोठ्या ज्याच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा होत्या तो सात नंबरचा खेळाडू ज्याची पकड झाली. आणि आता मात्र चेरादेव संघ काहीसं अडचणीत आपल्याला आलेला दिसतोय. मयुरेश हा खेळाडूला बाद करण्याचा प्रयत्न करत नाही, तर तो हा एक खेळाचाच भाग आहे. खेळाडू चयन, क्या बात है, भिड़ो अब हो जाए, इलाका तुम्हारा धमाका हमारा. धन्यवाद. क्रीडा देवतेला वंदन केलंय. सुरुवातीला तो अवलोकन करतो की मी कुठल्या प्रकारचा खेळ करायला पाहिजे. संघ अडचणीत आहे, प्रयत्नशील आहे, अरे क्या बात है.
आणि बळदंड शरीर ते असलेला हा खेळाडू आणि अतिरिक्त गुण मात्र पटकावलाय आणि खेळाडू बदली बदलाचा नक्कीच परिणाम झालेला आहे. यावेळेस आपल्याला पाहायला मिळेल आमच्या पप्पाने गणपती आणला. सामना आता मात्र कुजबूज व्हायला सुरुवात झाली आहे, तर्क वितर्क लावायला सुरुवात झाली, कोण जिंकेल, कारण सामना रंगतदार मूडमध्ये आहे, एका वेगळ्या मोडवर येऊन थांबलाय. एकीकडे संपूर्ण वाळवटी संघ उभा आहे, तर काही खेळाडूंचा म्हणणं हाच तो खेळाडू की ज्यांनी सामन्यात थोडंसं ट्विस्ट आणलं. शेवटचे पाच मिनिटं एक गुणाच्या आघाडी आणि यावेळेस मात्र पकड सुंदर.
चालू सामना अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला. शेवटची पाच मिनिटे असताना वाळवटी संघाकडे दोन गुणांची आघाडी आहे, तर दोन गुणांनी पिछाडीवर असणारा हा चेरादेव मजगाव संघ. तर यापुढील सामना आहे संघर्ष मजगाव जय हनुमान शिवली ड. पुढील सामन्यासाठी तयार व्हायचा आहे. त्याच्यानंतर येणारा सामना आहे भैरवनाथ मजगाव जय हनुमान मोरे.
तर स्वागत चेरादेवचा टर्म कार्ड असणार आहे आणि नाही चालला.
आता मात्र शेवटची चार मिनिटं सामना संपायला
खेळा खेळाला उत्कंठा वाढवणारा यावेळेस अक्षय
आणि आता बघा सुंदर चांगले प्रयत्न होते, मात्र अक्षय बल्लू कमीत कमी तीन ते चार खेळाडू बाद करू शकले असता, मात्र तेवढे सावध वालवडी संघाचे खेळाडू झालेला आहे. ग्रुप डान्स आहेत
होत नाही.
तरी सर्व प्रे-, रसिक प्रेक्षकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यायचा, आनंद लुटायचा आहे. मयुरेश घरत यांनी एक खेळाडू बाद केलेला आहे.
यावेळेस मात्र क्रुशियल स्टेजला चेरादेव संघ बॅकफुटवर जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जर कदाचित अक्षयची ती खेळी यशस्वी ठरले असते तर कदाचित एक वेगळे चित्र पाहायला मिळालं असतं. मात्र शिवशंभू संघ अनुभवी आहे, मगाशीच म्हटलं त्यांचा टीमवर्क खूप चांगला आहे.
प्रत्येक स्पर्धेचा दावेदार संघ, या स्पर्धेचा दावेदार संघांमध्ये शिवशंभो वाळवटीचं हे नाव घेतलं जातं.
सन्माननीय जयवंत बुल्लू, आपण इकडे यायचं आहे. सन्माननीय जयवंत कृष्-, किसन बुल्लू, आपली जागा इकडे आहे. बसण्याची स्पेशल व्यवस्था आम्ही इकडे केलेली आहे, तर कृपया करून आपण तेथे ना उभे राहू नका, इकडे या. जयवंत बुल्लू.
रुपेश पाटील यांच्या दिशेने मात्र वाळवटी संघ खेळ दाखवत मिनिटागणिक खेळाला आकार येतोय. काही म्हणा, पण शिवशंभू सारख्या मोठ्या संघाला तुम्ही इथपर्यंत थांबवू शकलात हेही शक्य नाही. मी सुरुवातीला सांगितलं होतं, अक्षय हा एक असा खेळाडू आहे, काही मिनिटं शिल्लक असताना शैलेश पाटील हे एक अनुभवी कर्णधार आहेत. एक मिनिट.